सालाबादप्रमाणे राहाता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे राहाता परीट धोबी समाज व लायन्स क्लब सह्याद्री यांच्या संयुक्त विद्यमाने सह्याद्री घाट घटकाळी परिसर राहाता येथे स्वच्छतेचे दैवत राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची एकशे एकोणपन्नासावी जयंती साजरी करण्यात आली. दशक्रिया विधीनंतरचे पाण्यात फेकलेले निर्माल्य साफ करण्यात आलं. तसेच जेवणावळीच्या पत्रावळ्या तसेच इतर कचरा व्यवस्थित गोळा करून जाळण्यात आला. संपूर्ण परिसर झाडून साफ करण्यात आला. महिला सदस्या व मान्यवरांनी सक्रिय सहभाग नोंदविला. महिला सदस्यांच्या हस्ते गाडगे महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाचे प्रदेश अध्यक्ष श्री खंडेराव कडलग यांनी गाडगेबाबांचा जीवनपट उलगडला. प्रमुख पाहुणे व महिला सदस्यांचा साई शाल देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी साईयोग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, भाजपचे ज्येष्ठ नेते नितीनराव कापसे, राहाता लायन्स क्लब सह्याद्रीचे संस्थापक विनोद गाडेकर, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर दत्ता कानडे, उपजिल्हाध्यक्ष महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाचे सुधाकर वाघ, सुष्मिता चव्हाण, उज्ज्वला गाडेकर, नीलम चुनुके, भाऊसाहेब बनकर, मोहन तांबे, संदीप डांगे, विलास वाडेकर, संजय बाबर, बबलू फटांगरे, मनोज पिपाडा, विष्णू गाडेकर, संजय वाघमारे, दीपक दंडवते, रवींद्र धस, शिवाजी पोटे, उमेश लुटे, रंगनाथ सदाफळ, ज्ञानेश्वर आवा आरणे, प्रणव लावर, अर्जुन चव्हाण, अनिल देसाई, सागर रोकडे, बाबासाहेब शेलार, सचिन लोढा, बापूसाहेब गायकवाड, सुधीर बोठे, केतन कुंभकर्ण, ऋषी गव्हाळे, रवी शिवरकर, विजय गाडेकर, विजय पठाडे, नवनाथ बनकर, विजय बनकर, विठ्ठल तांबे, विक्रम देसाई, सुनील घाडगे आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटी गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला या गाडगे महाराजांच्या भजनानं समारोप करण्यात आला.
महत्व पटवून दिलं त्या गोष्टीचं. त्यानंतर समाजाने ते मान्य केलं आणि मग तिथून पुढं गोड जेवणाला सुरुवात झाली. म्हणजे पशुहत्या थांबवण्यासाठी सुद्धा गाडगेबाबांची जी मदत होती ती अतिशय चांगली झाली. ज्यावेळेस ते धार्मिक यात्रा वगैरे उत्सव असेल, आज आपण जो इथं घाट समजा स्वच्छतेची मोहीम घेतली, तशाच पद्धतीनं पंढरपूर असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी असेल, बाबा त्या ठिकाणी यात्रेला जात पण मंदिरात न जाता ते स्वच्छतेचं काम करत, घाट वगैरे तिथले असेल ते स्वच्छता घ्यायचं काम करत. कुठल्याही गावात कीर्तनाला जाताना अगोदर स्वतः ते गाव पूर्ण स्वच्छ करून घेत, मग त्या गावातली भाकर खाता आणि संध्याकाळी त्या ठिकाणी कीर्तन करत. अशा पद्धतीनं प्रश्नोत्तर स्वरूपात असलेलं त्यांचं जे कीर्तन आहे समाजाला निश्चितचपणे भावलेलं आहे. आज त्यांची एकशे पन्नास एकोणपन्नासावी जयंती साजरी करताना अतिशय आनंद होतो. आज या कार्यक्रमासाठी आमचे परीट धोबी समाजाचे जे राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत खंडेरावजी कडलग, ते या ठिकाणी आलेले आहेत. ते आपल्या या कार्यक्रमात सामील झाले. खरं तर राहतेकरांच्या वतीनं या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर बापूसाहेब.
तर आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत.
खरं तर स्वच्छता राबवूनच आपण त्यांची जयंती खरी साजरी केली आहे आणि तीच खरी जयंती साजरी करण्याचा उद्देश आहे. केवळ फक्त त्यांच्याबद्दल गुणगान करणं, त्यांचं कौतुक करणं, त्यांच्या कार्याचा आढावा घेणं ही गोष्ट नाही, तर ती कृतीत आणणं आणि त्या कृतीप्रमाणे आपण प्रयत्न करणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आताच फंड साहेबांनी सांगितलं की त्यांनी केलेलं जे कार्य आहे ते आमूलाग्र आहे. म्हणजे आजच्या एकविसाव्या शतकामध्ये विज्ञान युगात जगत असतानाही आपण अंधश्रद्धेच्या बळी पडतो, अंधश्रद्धेच्या गोष्टी आपण पाळतो. कुणी जर काही सांगितलं तर तीच गोष्ट आपण करतो का तर आपल्या सगळ्यांना सुखाची अभिलाषा आहे. परंतु खरं सुख कशात आहे हे संत गाडगे महाराजांनी एकोणाविसाव्या शतकामध्ये, विसाव्या शतकामध्येच ही गोष्ट सांगून टाकली. समाजाचं सुख, समाजाचं दुःख दूर करणं, समाजातील अंधश्रद्धा दूर करणं, समाजामध्ये स्वच्छता करणं, जे पीडित आहे, दलित आहे, दीन आहे अशांना मदत करणं, भुकेलेला अन्न देणं, ह्या गोष्टी जर केल्या तर त्याच्यामध्ये सुख आहे. आणि म्हणून एकोणावीसशे अठराशे शहात्तर ते एकोणावीसशे छप्पन या ऐंशी वर्षाच्या काळामध्ये आपल्या स्वतःसाठी न जगता समाजासाठी जगून, समाजामध्ये स्वच्छता राबवून, तसेच अंधश्रद्धेची धूळ दूर करून गाडगे महाराजांनी संपूर्ण समाजाला एक अनोखा मार्ग दाखवलेला आहे. त्यांच्या कार्यानं, त्यांच्या कर्तृत्वानं समाजामधील जी अंधश्रद्धा आहे आणि विज्ञानयुक्त दृष्टिकोन जो आहे तो त्यांनी त्या काळामध्ये उभा केलेला आहे. आणि म्हणून एकविसाव्या शतकामध्ये जगत असताना वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून भक्तीच्या माध्यमातून, सामाजिक कामाच्या माध्यमातून किंवा आज साईयोग फाउंडेशन किंवा लायन्स क्लब जे काम करत आहे या माध्यमातून जर खऱ्या अर्थानं समाजाची सेवा आपल्याला करता आली तर ही खऱ्या अर्थानं संत गाडगे महाराज यांची जयंती साजरी करण्यासारखं आहे. संत गाडगे महाराज यांनी त्यांचे वडील जे आहे ते दारूच्या व्यसनामुळं गाडगे महाराज लहान असतानाच मयत झाले आणि तेव्हापासून त्यांनी ध्यास घेतला की समाजातील जी व्यसनता आहे, जी व्यसनाधीनता आहे ती दूर करायची आणि समाजाला चांगल्या मार्गावर आणायचं. आणि म्हणून कीर्तनाच्या माध्यमातून थोतांड न सांगता समाजाचं प्रबोधन करण्याचं काम त्यांनी केलं. हातामध्ये झाडू घेऊन त्यांनी गाव स्वच्छ करण्याचा, गावातील घाण बाहेर काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला. कोण त्यांच्या बरोबर आहे याचा विचार त्यांनी कधी केला नाही, पण मी करू शकतो ही जी खुमारी होती ती त्यांच्या जीवनामध्ये होती. आणि म्हणून क्रांतीची सुरुवात ही अनेकापासून नाही होत, तर क्रांतीची सुरुवात ही एकापासून होते आणि अनेकापाशी त्यांचा शेवट होत असतो. आणि म्हणून ती क्रांतीची ज्योत माझ्यापासून सुरुवात झाली पाहिजे. म्हणून ज्यावेळेस आपण सामाजिक काम करतो, चांगलं काम करतो, अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करतो, वैज्ञानिक दृष्टिकोन देण्याचं काम करतो, त्यावेळेस त्या क्रांतीची सुरुवात माझ्यापासून झाली पाहिजे. आपल्याला माहित आहे की एकट्यानं
व साईयोग फाउंडेशन, लायन्स क्लबचे सर्व सदस्य यांच्या वतीने संत गाडगे बाबांना प्रेरित होऊन असं कार्य आज दहेगाव खटकळी पाटावर या ठिकाणी करण्यात आलं. दहेगाव खटकळी पाट परिसर स्वच्छ करून गाडगे बाबांना या ठिकाणी आदरांजली अर्पण करण्यात आली. या ठिकाणी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. यामध्ये धोबी परीट समाजाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय खंडेरावजी कडलक साहेब, फंड साहेब डॉक्टर बापूसाहेब पानगावणे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष नितीनरावजी कापसे, डॉक्टर दत्ताजी कानडे, विनोदजी गाडेकर व सर्व सन्मान्य सदस्य, समाज बांधव व आमच्या विशेष करून उपस्थित असलेल्या माता भगिनी, म्हणजे ज्या जयंत्या पुण्यतिथी आम्ही ज्या समाजाच्या थोर पुरुषांच्या करतो त्यांच्या निगडीत जे लोक राहत नाही त्या ठिकाणी आमच्या महिला नेहमी उपस्थित राहत्या. अतिशय कौतुकाची बाब आहे. त्या या सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. मी महिलांना विनंती करतो, आपण राष्ट्रीय संत गाडगे महाराजांचं आपल्या शुभ हस्ते पूजन करायचं आहे.
तर आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत.
शेवट अध्यक्षांचे
खरं तर स्वच्छता राबूनच आपण त्यांची जयंती खरी साजरी केली आहे आणि तीच खरी जयंती साजरी करण्याचा उद्देश आहे. केवळ फक्त त्यांच्याबद्दल गुणगान करणं, त्यांचं कौतुक करणं, त्यांच्या कार्याचा आढावा घेणं ही गोष्ट नाही, तर ती कृतीत आणणं आणि त्या कृतीप्रमाणे आपण प्रयत्न करणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आताच फंड साहेबांनी सांगितलं की त्यांनी केलेलं जे कार्य आहे ते आमूलाग्र आहे. म्हणजे आजच्या एकविसाव्या शतकामध्ये विज्ञान युगात जगत असतानाही आपण अंधश्रद्धेच्या बळी पडतो, अंधश्रद्धेच्या गोष्टी आपण पाळतो. कुणी जर काही सांगितलं तर तीच गोष्ट आपण करतो का आता आपल्या सगळ्यांना सुखाची अभिलाषा आहे, परंतु खरं सुख कशात आहे हे संत गाडगे महाराजांनी एकोणाविसाव्या शतकामध्ये, विसाव्या शतकामध्येच ही गोष्ट सांगून टाकली. समाजाचं सुख, समाजाचं दुःख दूर करणं, समाजातील अंधश्रद्धा दूर करणं, समाजामध्ये स्वच्छता करणं, जे पीडित आहे, दलित आहे, दीन आहे अशांना मदत करणं, भुकेलेला अन्न देणं, ह्या गोष्टी जर केल्या तर त्याच्यामध्ये सुख आहे. आणि म्हणून एकोणावीसशे अठराशे शहात्तर ते एकोणावीसशे छप्पन या ऐंशी वर्षाच्या काळामध्ये आपल्या स्वतःसाठी न जगता समाजासाठी जगून, समाजामध्ये स्वच्छता राबवून, तसेच अंधश्रद्धेची धूल दूर करून गाडगे महाराजांनी संपूर्ण समाजाला एक अनोखा मार्ग दाखवलेला आहे.
त्यांना
त्यांच्या कार्यानं, त्यांच्या कर्तृत्वानं समाजामधील जी अंधश्रद्धा आहे आणि विज्ञानयुक्त दृष्टिकोन जो आहे तो त्यांनी त्या काळामध्ये उभा केलेला आहे.
नितीन भाऊचे आता
आणि म्हणून एकविसाव्या शतकामध्ये जगत असताना वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून भक्तीच्या माध्यमातून, सामाजिक कामाच्या माध्यमातून किंवा आज सहयोग फाउंडेशन किंवा लायन्स क्लब जे काम करत आहे या माध्यमातून जर खऱ्या अर्थानं समाजाची सेवा आपल्याला करता आली तर ही खऱ्या अर्थानं संत गाडगे महाराजांची जयंती साजरी करण्यासारखं आहे. संत गाडगे महाराजांनी त्यांचे वडील जे आहे ते दारूच्या व्यसनामुळं गाडगे महाराज लहान असतानाच मयत झाले आणि तेव्हापासून त्यांनी ध्यास घेतला की समाजातील जी व्यसनता आहे, जी व्यसनाधीनता आहे ती दूर करायची आणि समाजाला चांगल्या मार्गावर आणायचं. आणि म्हणून कीर्तनाच्या माध्यमातून थोतांड न सांगता समाजाचं प्रबोधन करण्याचं काम त्यांनी केलं. हातामध्ये झाडू घेऊन त्यांनी गाव स्वच्छ करण्याचा, गावातील घाण बाहेर काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला. कोण त्यांच्या बरोबर आहे याचा विचार त्यांनी कधी केला नाही, पण मी करू शकतो ही जी खुमारी होती ती त्यांच्या जीवनामध्ये होती. आणि म्हणून क्रांतीची सुरुवात ही अनेकापासून नाही होत, तर क्रांतीची सुरुवात ही एकापासून होते आणि अनेकापाशी त्यांचा शेवट होत असतो. आणि म्हणून ती क्रांतीची ज्योत माझ्यापासून सुरुवात झाली पाहिजे. म्हणून ज्यावेळेस आपण सामाजिक काम करतो, चांगलं काम करतो, अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करतो, वैज्ञानिक दृष्टिकोन देण्याचं काम करतो, त्यावेळेस त्या क्रांतीची सुरुवात माझ्यापासून झाली पाहिजे. आपल्याला माहित आहे की एकट्यानं
कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व महिला भगिनी, गाडगे बाबांचं कार्य म्हणजे गाडगे बाबांनी मुळातच त्यांना अडचणीतून काढलेला हा मार्ग आहे. त्यांच्यावर जे त्यांच्यावर जी परिस्थिती उद्भवली, लहानपणी त्यांचे वडील म्हणजे वाईट व्यसनातून, दारूच्या व्यसनातून त्यांचा अंत झाला. त्यातून ते मामाच्या घरी राहायला गेले. मामाच्या घरी भरपूर शेती होती. ती शेती करताना त्यांना जे अनुभव आला का त्यांची जी सावकार असायचे त्यावेळेस सावकाराकडून कर्ज घेतले जायचं, बँका नव्हत्या. कर्ज घेतल्यानंतर त्यांनी ते कर्ज फेडत राहायचं, पण त्याची पोहोच पावती कधी यांनी पैसे दिले तरी पैसे फिटले तरी ते सावकार पैसेच मागत राहायचे. अशा प्रकारे सर त्यांच्या एक दहा पंधरा वर्षाच्या वयामध्ये त्यांच्या मामाच्या शेतीवरती गावातल्या सावकाराने आणि गुंडांनी अतिक्रमण केलं आणि त्या अतिक्रमणाच्या वेळेस बाबांची एकदम त्यांची शक्ती एकदम जागी झाली आणि बाबांनी त्यावेळेस त्या सावकाराची लोक, गुंड लोक त्यांना चार दोन हात करून त्यांना परत पाठवलं. त्या पाठवल्यानंतर बाबांचा लोकांना म्हणजे सावकाराच्या पुढे कोणाची बोलायची हिंमत होत नव्हती, पण बाबांनी ती हिंमत दाखवली त्या वयामध्ये. त्यामुळे बाबांना गावातले लोक म्हणलं का बाबा गेले. परंतु नंतर वडील वारल्यानंतर मामांनी त्यांचं लग्न करून दिलं. मामाच्या घरीच लग्न झालं, त्यांना एक मुलगा झाला. परंतु त्यांचं प्रपंचामध्ये कधी मन लागलं नाही. त्यांनी काय आपलं जनावरं चाळायचे, शेतात जायचं, शेताची कामं करायची, अशा प्रकारे काम केलं. परंतु त्यानंतर त्यांनी असंच ऋणमोचन म्हणून तिथं जे त्यांचं गंगेचं स्थान होतं तिथं लोकांना दहाव्या तेराव्याला जावं लागत होतं, तर खाली घसरायचे, पडायचे. पहिलं कार्य त्यांनी ते ऋणमोचनचा घाट बांधला. घाट लोक लोकवर्गणी लोकांच्या सहकार्यातून तो घाट बांधला. त्या घाटानंतर त्यांनी समाजसेवेला ते सुरुवात केली. फक्त एक झाडू आणि एक गाडग्याचा खालचा भाग तो घेतला, तो डोकं ठेवायचा आणि झाडून गाव जायचं, गाव साफ करायचं आणि संध्याकाळी त्या ठिकाणीच कीर्तनातून समाजाला समा समाजाला सांगायचं का बाबा हो तुम्ही पोरांना शिकवा, तुम्ही हातावर भाकरी खा, भांडे घेऊ नका, भांडे नसले चालेल पण शिक्षण असलं पाहिजे. तर शिक्षणाचा प्रसार केला. त्यानंतर अंधश्रद्धेमध्ये लोकांना ही जी लोक होती का बा आपला चला आपला पोरगा आजारी पडलं दवाखान्यात जायचं नाही, त्याला जायचं देवाला दाखवायचं, त्या देवीला तिथं नवस करायचा, बोकड्या कापायचा आणि ते करायचं. तर त्यांना असं त्यांनी सांगितलं की बाबा हो हे स्वच्छता करा, तुम्ही स्वतःचे शरीर स्वच्छ करा, कपडे स्वच्छ करा, गावातली हगंदारी स्वच्छ करा. आणि हे स्वच्छतेचं महत्त्व सांगून, अंधश्रद्धेचं महत्त्व सांगून बाबांनी गावगाव फिरून प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी धनिक माणसाला जवळ धरून दोन पैसे त्यांच्याकडून दोन पैसे यांच्याकडून निधी जमा करून हे आश्रमशाळा बांधल्यात. आणि आश्रमशाळेमध्ये फक्त गरीब आणि दलित ही जी अनाथ मुलं होती, अनाथ मुलाकरता त्यांनी ही शाळा बांधल्या. तर मित्रांनो त्या त्यावेळेस.